नमस्कार, मी परत एकदा vishu. माझ्या नावाचो काही एक संबंध नाही. नवीन रहस्य शोधूक आता आम्ही इलो असो kudal तालुक्यातील walaval गावात. आणि walaval गावात रहस्य काय म्हणजे एक आमच्या घराघरात असतात ती आई आणि हाकेक धावतात ती सुद्धा आई. आणि तशीच एक आई म्हणजे माऊली. माऊली म्हणजे कोण? तर kudal तालुक्यातील एक मस्तपैकी मंदिर आहे, त्याचं नाव हा maulimandir. आणि त्या माऊली मंदिरात एक रहस्य लपलेला. आता काय रहस्य असा तर जाणून घेऊचा असा. त्या रहस्याची थोडीशी उलगड तामण करते मी. त्या देवळात नवसाक असा काय देतात तर तुमका सांगते मी. नवसाक काय देतात माहित हा? हात, पाय, पाळणा, घर, गाडी. चक्कर इली मा. तर चला तुमका प्रत्यक्षात दाखवते काय काय नवसाक देतात त्या देवळात. या माझ्या मागे.
ह्या देवीचं रहस्य म्हणजे नवसाला पावणारी देवी आहे माऊली. आणि रहस्य म्हणजे असं काही विचित्र रहस्य जे तुम्ही कधी न बघितलेलं, म्हणजे जे जो जो तुम्ही नवस करतात आजपर्यंत तुम्ही कधी कुठच्याही देवळात न बघितलेला असा नवस आहे. नवस म्हणजे का, आपण नवसाला काही मागू शकतो देवीकडे. जे जे तुम्ही मागाल ते ते परत केलं पाहिजे देवीला, आणि ते सुद्धा ह्या लाकडी स्वरूपात. आता तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता, ज्यांचा कोणाचा हात दुखतो, ज्यांना कोणाला घराची इच्छा आहे, ज्यांना कोणाला गाडीची इच्छा आहे, अजून काय काय इच्छा आहे, ते जर इच्छा पूर्ण झाल्यानंतर लोकांनी अर्पण केलेली ही वस्तू म्हणजे ही नवसाला पावणारी देवी आहे. आणि ते वस्तू तुम्हाला आता मी प्रत्यक्षात दाखवतो. बघा, हे आपल्या एका कोणीतरी नवसाला घर मिळावं म्हणून नवस केलेला आहे आणि ते त्याची इच्छा पूर्ण झाल्यानंतर हे घर अर्पण केलेलं आहे. तसंच कोणाचा हात दुखत असेल त्याने आपला हात अर्पण केलेला आहे लाकडी स्वरूपात. तसंच बघू शकता तुम्ही, हा बघा, कोणाचा पाय दुखताय, पाय बरा झाल्यानंतर पाय लाकडी स्वरूपात अर्पण केलेला आहे. असे बरेच वस्तू आहेत, म्हणजे कितीतरी लोकांचे नवस पूर्ण झालेले आहेत. असे बरेच वस्तू आहेत इकडे पडलेले, ह्या बाजूला पण आहेत, आतमध्ये पण आहेत. कितीतरी लोकांचे नवस पूर्ण झालेले आहेत. नवसाला पावणारी अशी देवी आहे आई माऊली देवी. मंडळी, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूच्यासाठी तुम्ही आमच्या फॅमिलीसोबत जोडान रवलास त्याबद्दल मी आधी पहिले तुमचे आभार मानतोय. काहीसो वेळ लागता असा, आमचो प्रयत्न चालू आहे नवीन नवीन रहस्य शोधूचो, आणि त्याच्यात आमका तुमची साथ हवी. तुमची साथ आमच्यासोबत आहा ह्याच्यातच आम्ही समाधानी असो. आणि अशीच नवीन नवीन रहस्य तुमका दाखवचो प्रयत्न आमचो पुढे पण चालू राहतलो. त्यासाठी तुम्ही आमका सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि अशीच साथ तुम्ही आमच्यासोबत कायम ठेवा, इतकीच आमची मागणी असा. धन्यवाद.